पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, या ठिकाणी आपल्याला 33 कोटी देवदेवतांना बोलवायचं.
हा, 33 कोटी देवदेवतांना बोलवायचंय, पण मी काही देवदेवता बघितलेले नाहीयेत.
हा बर,
मग तुम्हा सर्वांसाठी आणि नामसाठी मी जोगवा मागतो. जोगवा मागते मी मागते जोगवा.
जोगवा मागते मी मागते जोगवा.
अशा लोकांमध्ये देवदेवता पाहिजे.
बरोबर आहे.
नाम या संस्थेने जेव्हा आपत्कालीन परिस्थिती असेल, गोरगरिबांना मदत लागत असेल, काही समस्या लोकांच्या असतील, तर गेल्या 10 वर्ष हे सातत्याने काम करते.
हा हा बरोबर आहे. हा
आज त्याचा वर्धापन दिन आहे, म्हणून या सर्व मंडळींसाठी जोगवा मागूया.
आज वर्धापन. बरोबर आहे. मागून
आणि आई बाई हा केला माझ्या धाव उदे उदे
अंबाबाईचा
दे उदे.
बोल भवानी माता की.
तर खरं आहे म्हटलं गोंधळी बुवा, परत गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे.
खरं आहे, या प्रतीप्रमाणे झालेला आहे. पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, या ठिकाणी आपल्याला 33 कोटी देवदेवतांना बोलवायचं.
हा, 33 कोटी देवदेवतांना बोलवायचंय, पण मी काही देवदेवता बघितलेले नाहीयेत.
हा बर,
मी निसर्गाच्या सानिध्यात देवदेवता पाहिले, माणसांमध्ये देवदेवता पाहिले, पाण्यामध्ये देवदेवता पाहिले, अशा लोकांमध्ये देवदेवता पाहिले.
निसर्गाच्या सानिध्यात. वा वा वा, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाम या संस्थेने जेव्हा आपत्कालीन परिस्थिती असेल, गोरगरिबांना मदत लागत असेल, काही समस्या लोकांच्या असतील, तर गेल्या 10 वर्ष हे सातत्याने काम करते.
हा हा बरोबर आहे. हा
आज त्याचा वर्धापन दिन आहे, म्हणून आपण आईला बोलूया, देवीला बोलूया, तिला काय म्हणूया?
आज वर्धापन दिन बोलूया. हा काय म्हणायचंय?
आई तू ये आणि आम्हा साऱ्या लेकरांना आशीर्वाद दे.
हा आशीर्वाद दे.
अहो पाच पळ्या ड्युटीवर तेल जळ आणि या भोळ्या भक्ताचं विघ्न दूर पड
त्या जळ दूरपणाची माय
आणि दूर पड अहो वाजला संबळ आणि घालू माझ्या देवीचा Gondhal.
संबळ देवीचा Gondhal.
हे लागला लो आंबे लागला लो,
लागला लो आंबे लागला लो, लागला लो आंबे लागला लो,
लागला लो आंबे लागला लो,
इकडे आलो तुझा बागड्या आलो,
इकडे आलो तुझा बागडे आलो, इकडे आलो तुझा बागडे आलो,
बागड्या आलो, इकडे आलो तुझा बागड्या आलो,
आणि तेली आलो तुझा तांबोळे आलो,
हे तेली आलो तुझा तांबोळ्यालो,
अरे तेली आलो तुझा तांबोळे आलो,
हे तेली आलो तुझा तांबोळ्यालो,
आणि वाणी आलो तुझा बामणे आलो, हा अरे वाणी आलो तुझा बामणे आलो,
हे वाणी आलो तुझा बामण्या आलो, हे वाणी आलो तुझा बामण्या आलो, हे Gondhal मांडीला Gondhal आहे,
आणि मोरेश्वर गणपती गोंधळा ये हा, हे मोरेश्वर गणपती गोंधळा ये,
हे Gondhal मांडीला Gondhal आहे,
अरे तुळजापूर भवानी गोंधळा ये हा, हे तुळजापूर भवानी गोंधळा ये,
हे Gondhal मांडीला Gondhal आहे, हे Gondhal मांडीला Gondhal आहे,
आणि कोल्हापूर अंबाबाई गोंधळा आहे ग.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं कोल्हापूर अंबाबाई गोंधळ आहे हा.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझ्या माहूरची रेणुका गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझ्या माहूरची रेणुका गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझ्या पुण्याची पर्वती गोंधळ आहे हा.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझी पुण्याची पर्वती गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं सातारची मंगळाई गोंधळ आहे हा.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं सातारची मंगळाई गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं मांढरची काळूबाई गोंधळ आहे हा.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं मांढरची काळूबाई गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझ्या ठाण्याची गावदेवी गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझ्या ठाण्याची गावदेवी गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं विरारची जीवदानी गोंधळ आहे ग.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
अगं विरारची जीवदानी गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
माझ्या मुंबईची मम्मादेवी गोंधळ आहे ग. माझी मुंबईची मम्मादेवी गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
चुकलं देवा चुकलं मकलं गोंधळ आहे हा.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
देव राहिल्या सायल्या गोंधळ आहे.
हे गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
Gondhal मांडीला चमक सोन्यानं मडविला. तुझा गोंधळ मांडीला चमक सोन्यानं मडविला. अरे रामा.
तर खरं म्हणलं गोंधळी बुवा, या ठिकाणी 33 कोटी देवदेवतांचं आगमन झालेलं आहे.
खरं आहे. झालेलं आहे.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, या ठिकाणी पहिली देवी बोलवायची कुठली?
खरं आहे.
हा.
घरामध्ये मंगल कार्य संपन्न होत असेल, तर घराण्याचा कुळाचार म्हणून कुळधर्मानुसार आपण 3.5 शक्तीपीठातल्या देवी देवतांना बोलवत असतो.
संपन्न होत असेल, बोलवत असतो.
म्हणून आपण कोल्हापूरच्या अंबाबाईला साकडं घालूया.
हा, इथे ये, बरोबर आहे, मागू.
आईला सांगूया, आई तू इथे ये, तिच्यासाठी जोगवा मागूया. या सर्व मंडळींसाठी जोगवा मागूया. आणि आई अंबाबाई हा केला माझ्या धाव. आणि आई अंबाबाई हा केला माझ्या धाव. आणि भरलाय तुझा मांड आई गोंधळाला यावा.
भरलाय तुझा मांड्या आई गोंधळाला याव, भरलाय तुझा मांड्या आई गोंधळाला याव,
आणि आई अंबाबाई हा केला माझ्या धाव. आई अंबाबाई हा केला माझ्या धाव. आणि भरलाय तुझा मांड आई गोंधळाला यावा.
भरलाय तुझा मांड्या आई गोंधळाला याव, भरलाय तुझा मांड्या आई गोंधळाला याव.
आणि सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं. साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं. आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं देवीला पालखीत बसवलं, आईला नटवलं देवीला पालखीत बसवलं.
अन सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं, अन आईला नटवलं देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं देवीला पालखीत बसवलं, आईला नटवलं देवीला पालखीत बसवलं.
आई तुझा हा मांड इथे भरलेला आहे आणि या मांडवामध्ये ज्या ज्या माणसांनी सत्कार्य केलेलं आहे असे सत्कारणी माणसं या मांडवामध्ये इथे बसलेले आहेत. आईला सांगूयात, आई कोल्हापूरचा राजा, लक्ष्मी मातेचा उपासक.
आईला सांगूया. हा, कोल्हापूरचा राजा, बरोबर आहे.
आई तुझा कानडा मुलुक ग यल्लमा,
आई तुझा कानडा मुलुख गयलमा,
आई तुझा कानडी बोलणी ग यल्लमा,
आई तुझी कानडी बोलणी गयलमा,
गेली बुरडाच्या आईला ग यल्लमा,
गेली बुरडाच्या आईला गयलमा,
आईचा राजा कोल्हापूरचा ग यल्लमा,
आईचा राजा कोल्हापूरचा गयलमा,
राजा निधतो आराध्याला ग यल्लमा,
राजा निघतो आराध्याला गयलमा,
आईची परडी येळू याची ग यल्लमा.
आईची परडी येडू याची गयलमा.
आज नाम संस्थेचा 9वा वर्धापन दिन. त्यांना आई ईश्वर अशी सुबुद्धी देव, अशी बळकटी देव, त्यांच्या सत्विचारांची उत्तरोत्तर प्रगती हो म्हणून हा एक लोक उपासक, मी काही परंपरेने गोंधळी नाहीये, पण हा माझ्या अभ्यासाचा विषय आहे आणि या विषयातूनच कर्मकांड, जातीवाद, उच्चनीचता, भेदभाव याला मुठमाती देऊन पारंपरिक लोककला संतांपासून तंतांपर्यंत, तंतांपासून गुणवंतांपर्यंत, लोककलावंतांपर्यंत सगळ्यांनीच लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांसाठी आणि नामसाठी मी जोगवा मागतो. जोगवा मागते मी मागते जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा, जोगवा मागते मी मागते जोगवा,
आणि वडगमा है जोगवा, तू वडगमा है जोगवा,
वडगा माय जोगवा, तू वडगा माय जोगवा,
आणि वडगमा है जोगवा, तू वडगमा है जोगवा,
वडगा माय जोगवा, तू वडगा माय जोगवा,
आणि वडगमा है जोगवा, तू वडगमा है जोगवा,
वडगा माय जोगवा, तू वडगा माय जोगवा,
वडगमा है जोगवा, तू वडगमा है जोगवा,
हे वडगा माय जोगवा, तू वडगा माय जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा,
जोगवा मागते मी मागते जोगवा, जोगवा मागते मी मागते जोगवा.
अंबा बसली हो न्हायाला,
अंबा बसली हो नायाला,
अंबा बसली हो न्हायाला,
अंबा बसली हो नायाला,
सप्त समुद्र आंघोळीला,
सप्त समुद्र आंघोळीला,
सप्त समुद्र आंघोळीला.
सप्त समुद्र आंघोळीला.
मला आपल्यामधल्या अनेक महिलांना एक विनंती करायची आहे की आपण आता नवरात्र उत्सव सुरू होतोय 2 तारखेपासून. अनवाणी पायाने देवीची पूजा आपण करतो, पण ती अनवाणी पायाने पूजा करत असताना देवीच्या नावाने एक एक झाड जर आपण लावलं तर निश्चितच आपल्याला प्राणवायू मिळेल. कारण आपल्याकडे प्राणवायू नसल्यामुळे कोरोनाच्या काळामध्ये आमच्या अनेक कलावंत आम्हाला सोडून गेले, नातेवाईक सोडून गेले. म्हणून आपल्याला विनंती करतो की आपण एक तरी झाड लावावं. अंबा बसली हो न्हायाला,
अंबा बसली हो नायाला,
अंबा बसली हो न्हायाला,
अंबा बसली हो नायाला,
सप्त समुद्र आंघोळीला,
सप्त समुद्र आंघोळीला,
सप्त समुद्र आंघोळीला.
सप्त समुद्र आंघोळीला.
अग आयानो बायानो त्या देवीला ओवाळा,
आयानो बायानो या देवीला ओवाळा,
अन आयानो बायानो त्या देवीला ओवाळा,
आयानो बायानो या देवीला ओवाळा.
अन वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा,
वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा,
वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा,
हे वाडग माय जोगवा तू वाडग माय जोगवा.
आई तुझा कानडा मुलुक ग यल्लमा,
आई तुझा कानडा मुलुक ग यल्लमा,
आई तुझा कानडा बोलू ग यल्लमा, आईचा राजा कोल्हापूरचा ग यल्लमा, राजा निघतो राजाला ग यल्लमा, आईची परडी येळूयाची ग यल्लमा. हे निघाली
मल्याळे लिंगाजी, लिंगाजी मल्याळे लिंगाजी, लिंगाजी मल्याळे लिंगाजी, लिंगाजी मल्याळे हो.
सांगायचं आपण केलं आणि विसरायचं. मी माझ्या संदर्भामध्ये बोलत असताना पाटील साहेब, आमचा तुम्ही खूप मोठा सन्मान करता, तुम्ही राजकीय मंडळी खूप मोठे म्हणजे नॅशनल अवॉर्ड्स आहेत. सगळ्यात मोठा सन्मान केव्हा होईल? ज्यावेळी तुम्ही स्वामीनाथन आयोग जो आहे तो लागू केलात आणि आमच्या शेतकऱ्यांना त्यांचा रास्त भाव मिळाला ना, आम्हाला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून मोदी साहेबांना एवढं हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वामीनाथन अंशतः लागू केलं आहे, ते पूर्णपणे जर तुम्ही लागू केलं मग तुमच्याकडे आम्ही कर्जमाफी किंवा आम्हाला पैसे द्या मागणार नाही. शेतकरी म्हणून माझी एवढीच तुम्हाला एक विनंती आहे. एकदा हे झालं ना तर खरं सांगतो, बाकी सगळ्याच गोष्टींचे भाव किती वाढले तुम्हाला माहिती आहे.
तर त्यामुळे
चौक आपल्या समोर सादर करीत आहोत. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करून प्रारंभे, टफावर थाप तुंतुन्याता, टफावर थाप तुंतुन्याता.
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण.
शिवप्रभूच गातो गुणगान जी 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 शिवप्रभू.
गातो गुणगान जी जी, शिवप्रभूचा गातो गुणगान जी जी.
एक काळी सह्याद्री हसला, एक काळी सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी
राजाला जिरहाजी, शहाजी राजाला जिरहाजी, शहाजी राजाला जिरहाजी.
पाळण्यात बाळ घातला, आया बाया जमल्या समयाला, विचारी ती जिजामातेला काय ठेवायचं याच्या नावाला. जिजामाता बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला, ठेवा नावाला.
जिरहाजी, ठेवा नावाला जिरहाजी, ठेवा नावाला जिरहाजी.
19 फेब्रुवारी सन 1630 शिवनेरी किल्ल्यावर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. जाणता राजा शिवाजी राजे, आपण तुम्ही आम्ही आम्ही सर्व वंशज कुणाचे आहोत, भक्त कुणाचे आहोत, सरदार कुणाचे आहोत, तर त्या छत्रपती शिवाजी राजांचे. म्हणून संत कबीरांचा एक दोहा आहे की जननी ऐसा पूत जने जिसकी सब जन करे आस. जननी म्हणजे माझी माता, माय, आई. जननी ऐसा पूत जने जिसकी सब जन करे आस, भले बिचारी मुर्गी जने महिने के सो 50. कोंबडीनं महिन्याला 100 पिल्लांना जरी जन्माला घातलं ते काही फायद्याचं नाही. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. म्हणून अरे धन्य माऊली पोटी जन्मला पुत्र वीर झुंजार. मग आपण सर्व सरदार कुणाचा आहोत तर अरे शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार.
धन्य माऊली पोटी जन्मला, धन्य माऊली पोटी जन्मला, पुत्र वीर झुंजार, शिवबाचा सरदार
आहे मी, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार.
घरा घरातून जागा केला, अरे घरा घरातून जागा केला, मर्द मावळा गडी गडी हो
मर्द मावळा गडी गडी हो मर्द मावळा गडी.
अग्नी रणकुंडात टाकिली शिवरायाने उडी उडी हो
शिवरायाने उडी उडी हो शिवरायाने उडी.
प्राणपणाने लढला. छत्रपती शिवाजीराजे व त्यांचे सौंगडी मावळे. शिवाजीराजे आपल्या मावळ्यांना म्हणायचे की बाबा रे, शेतकऱ्याच्या म्हणजे रयतेच्या पिकाच्या देठाशी हात लावू नका आणि तुम्हाला जर काही हवं असेल तर योग्य मोबदला देऊन त्यांच्याकडनं खरेदी करा. असा तो जाणता राजा, रयतेचा राजा म्हणून प्राणपणाने लढला, प्राणपणाने लढला, केला शत्रूचा संहार. शिवबाचा सरदार आहे मी,
शिवबाचा सरदार.
तुमचा सन्मान तुम्ही खूप केला, राजकीय मंडळींनी खूप मोठमोठा सन्मान केलेला आहे कितीतरी <clears throat> पद्धतीने, अगदी घरं देण्यापासून सगळं केलं. एक शेवटचं मागणं मागतो असं मी त्यांना सांगितलं की तुमच्या माध्यमातून मोदी साहेबांना हात जोडून विनंती की स्वामीनाथन आयोग जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं, ते अंशतः आहे, ते पूर्ण झालं, तर याच्यापेक्षा मोठा सन्मान नसेल आमचा, शेतकऱ्यांचा आणि सगळ्या जनमानसाचा. मी विनंती करतो फडणवीस साहेब, तुम्ही बोला, कारण मी कधी मला फडणवीस साहेब असं बोलताच येत नाही. मी त्यांना देवेंद्र अरे तू अशी बोलण्याची सवय आहे. ये.
सकल कुळांचा महाराष्ट्राचा, सकल कुळांचा महाराष्ट्राचा, तो शिवशंभू आमचा राजा.
तो शिवशंभू आमचा राजा, तो शिवशंभू आमचा राजा.
पंचमहाभूतानी घडवून सृष्टी, पंचमहाभूतानी घडवून सृष्टी, घडवून सृष्टी आनंदातही.
सकल कलांचा अनविद्येचा तो अधिपती गणराया. सकल कलांचा अनविद्येचा तो अधिपती गणराया.
आज भुवरी शुभ समयाला, आज भुवरी शुभ समयाला, आव्हान करतो आतिश द्याया.
आव्हान करीतो आशिष देण्या, आव्हान करीतो आशिष देण्या.
विघ्न हरविण्या पाचारण करतो, विघ्न हरवण्या पाचारण करतो, आव्हान करतो शुभ समयाला.
कीर्तनाचा अनविद्येचा तो अधिपती गणराया. सकल कलांचा अनविद्येचा तो अधिपती गणराया.
श्रावण सारी चिंब भिजविण्या, श्रावण सारी चिंब भिजविण्या, अंतरंग आमुचे यावे देवा.
अंतरंग आमचे यावे देवा.
आणि ती सातत्यानं केलेली आहे. आता सुद्धा देवेंद्रजी म्हणाले, तुम्ही ऐकलं की ते सतत करत राहतात आणि आपण करत राहायचं आणि हे न संपणारं काम आहे, तर त्यामुळे तुम्ही ते करतच राहायचं. आता UP बरोबर आपला MOU होईल, मग छत्तीसगड बरोबर, कर्नाटकाबरोबर. आणि सरते शेवटी जातपात, धर्म आणि भाषा याच्यावर माझा नाही विश्वास. माझं म्हणणं, आपण इकडून तिकडून सगळे भारतीय आहोत आणि आपली एकच जात असायला हवी भारतीय म्हणून. आता जिथे पाणी आहे तिथे जास्त मंडळी जमणार, त्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी जास्त गर्दी झालेली आहे. पण जर का माझ्या गावामध्ये मला सगळंच मिळत असेल तर मी मुंबईला जाणार नाही. त्यामुळे ते तिथं निर्माण करणं ही आपली गरज आहे आणि ते होईल. आणि सगळ्यात पुन्हा हा सगळा मुद्दा येतो तो पाण्याशी निगडीत. त्यामुळे यांनी नाटक सुद्धा केलं होतं, ते कुठलं रे?
उलट
इतकं सुंदर नाटक होतं, अप्रतिम नाटक होतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या करमणुकीसाठीच फक्त ते नाटक किंवा सिनेमा हा वापरायचा नाही, त्याच्यातून तुम्हाला खूप गोष्टी करता येतात. म्हणजे आम्ही करत असताना, मी welcome करत असताना अगदी चला आपण हाही जॉनर करूया म्हणून आम्ही केलेलं होतं. पण तो welcome हा काय माझा जॉनर नाही. माझ्या ह्याच्यातून मला जेवढं सांगता येईल सिनेमातून तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. पैसे मिळतात, नाव मिळतं, तुम्ही लोक प्रेम करता, अजून काय लागतं? हा शेट्टी आहे कर्नाटकाचा.
हा कोकणातला राजू सावंत, हा आर्किटेक्ट आहे. मोठा आमचा प्रिंटिंग प्रेस, आम्ही पार्टनर होतो. संध्या हा आमचा CA आहे, केरळा पिल्लाई.
केरळ.
पण ही अशी मंडळी आहेत की जे तुम्हाला नाही म्हणतात, हे नाही, हे चुकीचं आहे, हे करून चालणार नाही. ही अशी मंडळी पाहिजे. खट म्हणतो ना आपण, असतात ती खट आहे एक नंबर. तसा गणेशसारखी मुलं पाहिजेत की जी सातत्यानं काम करतात आणि त्यातून काही एक्सपेक्ट करत नाही.
म्हणजे आता तुम्ही दुसरी पिढी पण निर्माण केली, दुसरी पिढी पण निर्माण केली.
हा नाही नाही, दुसरी पिढी काय त्याच्या पुढची ती तयारच होत राहतात.
विश्वासात.
तुम्हाला पुन्हा तेच आहे की तुम्ही आता तू करत असताना मी तुला विचारलं की तू किती वर्ष झाली तुला हे करतो, तू कुठल्या चॅनलची आहेस? लोकमतची. आता कायमस्वरूपी हे एवढ्यापुरतं मर्यादित नाही राहायचं, याच्यापेक्षा अजून काय करशील?
NDTV,
सगळीकडे तू जात असतो, समाजातल्या उणीवा आहेत त्या तुम्हाला दिसत असतात, त्या उणीवातून तुमच्यामध्ये काहीतरी बदल होत गेला पाहिजे ना. नाहीतर तू आयुष्यभर नुसतंच हे जसं एक माईक धरून तू ते करणार का?
Lokmat,
सतत काहीतरी नवीन तुला काहीतरी मोठं स्वप्न तुझ्या ध्येय असायला पाहिजे. लोकमतची एक तू नुसती वार्ताहर म्हणून नाही, की कधीतरी मला पुन्हा तू भेटल्यानंतर तू म्हणाली पाहिजेस किंवा मला वाटलं अरे तू तिथे भेटली होतीस ना, तू तशीच तसं तुम्हाला.
NDTV,
कारण हे केवळ एवढ्या पुरतं मर्यादित राहू नका, याच्यातून खूप तुम्ही काहीतरी करू शकताय.
NDTV.
तू कॅमेरामन नुसता एवढ्या पुरतं राहू नकोस, तू सिनेमाचा हो, सिनेमातून अजून काहीतरी हो, काय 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 काहीतरी करत राहा, नवीन हो, तिथेच थांबायचं नाही, अल्पसंतुष्ट राहू नका.
बरोबर. वय झालं ते.
सर, एवढं काम एवढं
सर, याला जोडून एक जरा प्रश्न विचारतो.
हळू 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 हळू.
तुम्ही म्हणलात नवीन नवीन काहीतरी करत राहा, तर तुम्ही नवीन करणार आहात का राजकारणात येणार आहात?
राजकारण हा माझा पिंड नाही, त्यामुळे आमचा कुणाचाच नाही, म्हणजे आम्ही तरी नाही.
खडकवासल्यातनं चर्चा आहे परत एकदा तुमची.
संध्या तुझा ना नाही.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातनं पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, तुम्ही इच्छुक आहात?
पुन्हा आयुष्यामध्ये मी राजकारण याच्यामध्ये नाही, त्यांच्याशी मैत्री करा आणि तेही तुम्हाला कळायला पाहिजे कोणाशी मैत्री करायची कोणाशी नाही करायची. सगळेच वाईट आहेत असंही नाही, सगळे चांगले आहेत असंही नाही, पण खूप चांगली मंडळी आहेत राजकारणामध्ये. तर त्यामुळे तुम्ही सतत नाही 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 राजकारणामध्ये मी जाण्याचं कारण नाही, मी जात नाही म्हणतो त्याचं कारण मला पटलं नाही तर मी पटकन बोलतो, मला पटकन काढतील ना रे त्यांच्या पक्षामधून. इथे तुम्ही गप्प राहणं हे शिकायला पाहिजे. मला ते जमत नाही, आम्ही बोलतो. तुमची केवढी भांडणं होतात? भांडणं होत नसतील तर मग मित्र कसले तुम्ही?
अजित पवारांनी शिंदेनी पक्ष फोडले का?
मग काय बोल.
सारांश या सगळ्या आज 9व्या वर्धापन दिनानिमित्त एवढाच करतो की समाजामध्ये समाजाच्या मागण्यासाठी वेगवेगळी आंदोलनं होतात. माणसांनी माणसांसाठी चालवलेली ही माणुसकीची चळवळ आज एक मोठी लोकचळवळ म्हणून उभी आहे. ते हे 9 वर्ष आम्ही सकारात्मक आंदोलन केलं, कुणावरही टीका न करता, कुणाशीही वितुष्ट न धरता. याचं मागणं एवढंच आहे की आज आदरणीय नाना पाटेकरांनी जसं सांगितलं की स्वामीनाथन आयोगाचा पूर्णांशाने जर शेतकऱ्यांसाठी लाभ झाला तर आमच्यासाठी आम्ही जी 9 वर्ष हे काम केलेलं आहे त्याचं फलित मिळालं असं आम्ही समजू.
हो,
एक शेवटचा राजकीय
Thank you sir.
ना ना, एक शेवटचा शेवटचा प्रश्न.
एक लांबून आहे शेवट.
तुम्ही म्हणले की सगळेच, एक मिनिट थांब, सगळेच सगळेच राजकारणी चांगले नसतात किंवा सगळेच राजकारणी वाईटही नसतात.
ए, हलू नको ना.
त्याप्रमाणे जसं अजित पवारांनी पक्ष फोडला किंवा शिंदेंनी पक्ष फोडला, याकडे कसं पाहता?
नामच्या बद्दल आहे का हा प्रश्न? मग बोलू नकोस, नामबद्दल विचारायचं.
नाही नाही नाही.
नाना
अजित पवार कुठल्या पक्षाचे आहे, कोण काय करतंय, तो काय, हा माझा विषय, तो त्यांच्याशी बोलायचा. माझी सगळ्यांशी मैत्री आहे, म्हणजे शरद पवारांशी सुद्धा माझी मैत्री आहे, उद्धव ठाकरेंशी सुद्धा मैत्री आहे, राज ठाकरेंशी सुद्धा आहे. मला कोणीही, मला काही संबंध नाही, कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी नाही बोलत. ज्यावेळी तुम्ही वसा घेता एखाद्या कुठल्या कामाचा, त्यावेळी तुम्ही तुमचं काम करा. ह्या कामामध्ये काय चुकीचं आहे आणि काय वाईट आहे त्याच्याबद्दल आपण बोलू. दुसऱ्यांवर काय कसं काय मला हक्क पोचतो कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यात. शरदराव हे कित्येक वर्ष मोठे <clears throat> राजकारणी आहेत. अजित पवार हा त्याच्या पद्धतीनं काम करतोय, खूप मोठं काम करतोय. उद्धव ठाकरे त्यांच्या पद्धतीनं करतायत. मला काय हक्क पोचतो कोणाला बोलण्याचा? कोण कसे आहे ते मी नाही सांगायचं, तुम्हाला प्रत्येक जणाला माहिती आहे देवेंद्र काय आहे, मोदीजी काय आहे. मी ते चांगले आहेत किंवा वाईट आहेत बोलून तसं काही घडत नाही ना. त्यामुळे प्रत्येकाने त्याच्याबद्दल आपण बोलू नये. आपल्याला जे काय वाटतंय ते आपण इमानानं करत राहायचं. अतिशय सातत्यानं इतकी वर्ष, आता 50 वर्ष झाली नाटक सिनेमामध्ये, 50 वर्ष तुम्हाला काम करता येते, करावंसं वाटतंय, तुम्हाला अजून बघावंसं वाटतंय, याच्या पलीकडे अजून काय लागतं तुम्हाला? खूप पैसे देतात ना, लागत नाहीत तेवढे पैसे आपल्याला. कशाला लागतात तेवढे पैसे? दिवसाभराचा जर खर्च म्हटलं तर 500च्या वर नसेल. 250 रुपये दुपारचं जेवण, 250 रुपये रात्रीचं, बाकीचे खर्च विचारू नका.
मकरंद सर, आपण Naam Foundation चं राज्यात एवढं मोठं काम चालू आहे, अनेक संघटनांची काम चालू आहे, तरी दुसरीकडे शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहे. दिवसाला 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतात. प्रामुख्याने काय कारणं समोर येतात ते या आत्महत्या?
एक साधा सारांश आम्ही सांगितला आज. 9वा वर्धापन दिन, आम्ही 9 वर्ष वर्धापन दिन केला का नाही केला? मी म्हणलं समाजामध्ये विविध आंदोलनं होतात, हे असं समजा की नामचं एक सकारात्मक आंदोलन शेतकरी बांधवांच्या प्रश्नांसाठी गेली 9 वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. तर त्याची फलश्रुती जर स्वामीनाथन आयोग लागू झाला, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला, तर हे आंदोलन फलित झालं आमचं असं आम्ही समजू.
अर्थातच आत्महत्या कमी होतील निश्चितपणे, पण ते सातत्यानं सगळ्यांनीच. म्हणजे तुम्ही ज्यावेळी आपण एक नेरेटिव्ह सांगतो, समाजासमोर मांडतो, ही आता कॅमेरा आमच्यावर असल्यामुळे आम्ही बोलतोय, पण कॅमेराच्या मागे असणारी तुमची जास्त जबाबदारी आहे, काय दाखवायचं काय नाही दाखवायचं.
हा आग्रह आमच्या बरोबर तुम्ही सगळे पण करू शकता.
कारण तुम्ही हे पोचवणारे असता ना, काय बाळा, बरोबर की नाही? Okay bye, thank you.